सर्वांना जय ज्योती, जय सावित्री. मी डॉक्टर सौ सुनीता संपतराव शिंदे, राष्ट्रीय अध्यक्ष, सावित्री शक्तिपीठ, पुणे, महाराष्ट्र. श्री संत शिरोमणी सावता महाराज समाधी सोहळ्यानिमित्ताने वारकरी कर्मयोगाचा पहिला आदर्श संत सावतामाळी. कर्मयोगाचा साक्षात्कार म्हणजे संत सावतामाळी. मराठीतला पहिला शेतकरी कवी म्हणजे संत सावतामाळी. जो देवाला भेटायला गेला नाही, पण ज्याला देवच साक्षात भेटायला आले ते संत सावतामाळी. आणि संतांमधील सर्वात ज्येष्ठ श्रेष्ठ सावतामाळी. असे हे सावतामाळी ज्यांचे पूर्वज मूळचे मराठवाड्यातील, परंतु घरातील वारकरी परंपरेने ते पुढे सोलापूरमधील अरण या गावी राहिले. हळूहळू याच गावचे ते झाले आणि संत सावता महाराजांचा जन्मही अरणलाच झाला. म्हणजे सावता महाराजांची जन्मभूमी व कर्मभूमी ही अरणच झाली. आपल्या अद्वैत भक्तीने प्रत्यक्ष पांडुरंगालाच त्यांनी आपलेसे केले. आषाढी एकादशीच्या पर्व काळावर अनेक संतांच्या पालख्या पंढरपूरच्या दिशेने जात असत, परंतु या काळात संत सावता महाराज यांची पालखी पंढरपूरला कधीच जात नसे. परंतु प्रत्यक्ष पांडुरंग परमात्माच संत सावता महाराजांच्या भेटीला अरण येथे येत असे. तुका म्हणे घरी आणिले वैकुंठ, वसविली पेठ वैष्णवांची, असे संत तुकाराम महाराज सांगतात. संत ज्ञानोबा, संत नामदेव महाराज यांनाही कर्मनिष्ठ संत सावता महाराजांचा महिमा कळावा यासाठी भक्त कूर्मदासाच्या भेटीचे निमित्त करून त्रैलोक्याचा नायक पांडुरंग परमात्मा लवळ या गावी निघाले. तेव्हा वाटेत संत सावता महाराज यांचे अरणगाव लागले. देवांनी दोन्ही संतांना म्हणजे संत नामदेव आणि ज्ञानदेवांना मध्येच वाटेत थांबवले. बराच वेळ झाला तरी देव परत येत नाही, देव सापडत नाही. चौकशी केली, खात्री झाली देव सावता महाराज यांच्या जवळपासच आहेत. लगेच पितंबराची प्रभा बाहेर फाकली. त्या पितंबराची दशा धरून देवास नामदेवरायांनी बाहेर काढले. सावत्याचे अंतरी झळके पितांबर, नाम्याने सत्वर ओळखले, असे संत एकनाथ महाराज सांगतात. मठ मंदिरे गिरी गव्हारे यात सापडणारा देव संत सावता महाराजांच्या हृदयात बसतो. हे पाहून ज्ञानोबारायांना आश्चर्य वाटले. नामदेवरायांनाही वेगळीच अनुभूती झाली. म्हणून माऊलीच्या प्रभावळीतील जी संत मंडळी झाली त्यामध्ये संत सावता महाराज यांचे स्थान श्रेष्ठ ज्येष्ठ म्हणून आजही आहे. भेटी लागी जीवा लागलीशी आस, हे सत्य असताना देवाला संत सावता महाराजांसारख्या जीवनमुक्त संतांच्या भेटीची आवड निर्माण होते. प्रपंचामध्ये राहून परमार्थ कसा साध्य करता येतो याचा आदर्श संत सावता महाराज होय.
प्रपंच असून परमार्थ साधावा, वाचे आठवावा पांडुरंग, असे मार्गदर्शनपर संत सावता महाराज समाजाला सांगतात. सावता महाराजांनी संसार आणि परमार्थ यात फारकत होऊ दिली नाही. संसार कधी परमार्थाच्या आड येऊ दिला नाही. परमार्थ कधी संसाराचे साधन बनू दिले नाही. जीवनमुक्तीचा सिद्धांत आपल्या दैनंदिन क्रियाकर्मातून दिला. कर्म हीच ईश्वराची भक्ती, त्याच भक्तीतून मुक्ती त्यांनी साध्य केली. म्हणून पांडुरंग धावतच सावता महाराज यांच्या भेटीसाठी आले. त्यामुळे संसारिकांनी परमार्थ करताना निश्चित संत सावता महाराजांचा आदर्श घ्यावा. आपल्या कर्मातून परमार्थ साधल्यास देवही आपल्याजवळ येऊ शकतो, हे संत सावता महाराजांनी दाखवून दिले. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ज्योती, जय स्वामी.